पंढरपूरमध्ये भक्तीचा महासागर उसळला आहे, कारण आजपासून विठोबाचे 24 तास दर्शन सुरू झाले आहे. आषाढी एकादशीचा पवित्र सोहळा जवळ येत असताना आजपासून विठुरायानं आपल्या लाडक्या भक्तांसाठी राजोपचार थांबवले आहेत आणि 24 तास दर्शनासाठी उभा राहिला आहे. परंपरेनुसार आषाढ महिन्याच्या प्रारंभीच विठोबाचा पलंग काढण्याचा विधी होतो. हा दिवस विठोबाच्या नवरात्र बसण्याचा मानला जातो. या दिवशी विठोबावर कोणतेही राजोपचार केले जात नाहीत. आजपासून आषाढी एकादशीनंतर 16 जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेपर्यंत विठोबा भक्तांना 24 तास दर्शन देणार आहे. ही परंपरा भक्तांसाठी पर्वणीच ठरते. विठ्ठल रखुमाई मंदिर परिसर आता भक्तांनी फुलून गेला आहे. देशभरातून लाखो वारकरी भक्तगण पंढरीच्या विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झाले आहेत. विठोबाच्या कृपेने सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदो हीच प्रार्थना. पंढरीनाथाची जय जयकार. पंढरपूर माय विठोबा राजा.
कालपासून नवरात्राला आरंभ झालेला आहे. दशमीपर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व माता रुक्मिणीचा पलंग काढण्यात आलेला आहे. पलंग काढणे आणि लोट देणे म्हणजे 24 तासाच्या दर्शनाची सुरुवात होणे व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीनं नित्यपूजा, महानैवेद्य व संध्याकाळी 9 वाजता गंधाक्षत असे तीनच उपचार चालू राहणार आहेत. काल 26 तारखेपासून टोकन दर्शन बंद केले गेलेले आहे. रोज अंदाजे 3600 लोक टोकनवर दर्शन घेत होते, पण हे घेत असताना सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये दोघांनाही त्रास होणार नाही याची मंदिरे समितीनं फार जास्तीत जास्त काळजी घेतलेली होती. पण आज जर आपण पाहताल तर आज लक्ष्मण महाराजाच्या मंदिराच्या पुढेही म्हणजे जवळजवळ गोपाळपुरापर्यंत लाईन गेलेली आहे. त्यामुळे लाईनमध्ये थांबलेल्या भाविकाला कसल्याच प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंदिरे समितीने आज टोकन दर्शन कालपासून बंद केला आहे. आता 6 तासात दर्शन होत आहे. मिनिटाला 35 ते 40 लोकांचं दर्शन होत आहे. मंदिर समिती आज याचा विचारच करत आहे की इतका काळ भाविक जो लाईनीत थांबतो त्यालाही दर्शन घेताना कसल्याच प्रकारे त्रास न होऊ देता श्री विठ्ठलाचे मुख आणि दर्शन त्याला आनंदात व्हावे. नाही, आपल्याला तर माहिती आहे की मंदिर समितीनं ठरावच केलेला आहे की VIP दर्शन हे पूर्णतः बंद केलेले आहे. आणि आपण जर बघताल तर आज जे काही VIP कॅडरला जर सोडलं तर आज मंदिर समितीचं पूर्ण VIP दर्शन बंद आहे.
India news TV 24 bureau report, Pandharpur.